जय मलकापूर जिल्हा बुलढाणा येथील हे उपजिल्हा रुग्णालय आहे इथे शव विच्छेदनग्रह पी एम ऑफिस आहे त्या पी एम ऑफिसमध्ये एक बॉडी ठेवण्यासाठी एक मशीन आहे मर्चुरी आपण ज्याला म्हणतो शवागार ती गेल्या एक महिन्यापासून बंद आहे त्याच्यासाठी मी स्वतः इथले जे साहेब आहे प्रमुख डॉक्टर लोक आहेत त्यांच्याशी बोललो ते म्हणाले ब आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे कंपनीचा माणूस येणार आहे त्याला एक लाखाच्यावर खर्च आहे त्याच्यानंतर आमचे शिवसेनेचे प्रमुख गजानन भाऊ ठोसर आमचे आंदोलनकार यांनीसुद्धा तिथे आंदोलन, आंदोलन केलं तरीसुद्धा त्यांनी साधा पत्रव्यवहार केला नाही आणि जे आमचा मलकापूर शहर हे रेल्वेवर आहे आणि हायवेसुद्धा इथून जातो त्याच्यामुळे बडेचच्या बोळ्या येतात त्यांना एक एक दोन दोन दिवस कोणी त्याचा वाली नसतो त्याच्यासाठी त्या बोळ्या इथे शव जे मर्चुरी आहे शवागार त्याच्यात ठेवावे लागतात आणि एक महिन्यापासून बंद असल्यामुळे बाहेरून शवपेटी शवागराची जी पेटी आणावी लागते भाड्यांनी आणि मग इथे ठेवावे लागते नागरिकांना सगळ्यांना हा त्रास होतो हा त्रास दूर करण्यासाठी आम्ही सगळेजण बोलल्यावरही यांनी काही मनावर घेतलं नाही आंदोलन करूनही काही त्यांना फरक पडला नाही शेवटी आम्ही लोकवर्गनी करून इथली मशीन सुरू केली यांनी लाख रुपये सांगितले होते परंतु फक्त हजारामध्ये ही मशीन दुरुस्त झालेली आहे आणि आता आपण स्वतः आज जाऊन पाहू ती मशीन कशा प्रकारे दुरुस्त झाली या या संदर्भात आमचे जे इथले कर्मचारी आहे दीपक भाऊ हे तुम्हाला याच्यात जी खरी परिस्थिती आहे ते सांगतील सांगा दीपक भाऊ एक म महिन्यापासून ब बाळ आंद ते हरीश भाऊने सगळं उटापटाचे के केली हरीशभाऊने गजानन भाऊ आमचे शहर प्रमुख आहे शिवसेनेचे हे सुद्धा माहिती देतील उपजिल्हा रुग्णालयात या शवगृहातील ही फ्रीझर हा बंद आहे आणि मलकापूर हे जे आहे नॅशनल हायवे क्रमांक सहावर आणि रेल्वे रुळावर असल्याच्या बरेच अपघात होता परवा दिवशी नारखेळ दाम्पत्याचा अपघात झाल्यानंतर कालही दोन तरुणांचा अपघात झाला ही बॉडी ठेवण्यासाठी इथं फ्रीझरची आवश्यकता असते मात्र हे फ्रीझर बंद असल्याने हरीश रावळ आणि आम्ही सर्व लोकांनी हे करून आज ते के दुरुस्त केलेलं आहे एक मिनटं पहा तुम्ही आता सुरू झालेलं आहे चालू ठेवा असल्याने माझं असं म्हणणं आहे की चालू चालू कर, आता हे पहा आम्ही काही थोडेसार पैशामध्ये हे दुरुस्त केलं आणि हे म्हणत होते एक लाख रुपये लागतात आणि एक महिन्यापासून करत नव्हते आणि आम्ही फार थोडक्या पैशामध्ये लोकवर्गाने करून दुरुस्त केली आणि हे बंद असल्यामुळे मग ही मशीन आणावी लागते आणि मग त्याच्यासाठी लोकांना सगळ्यांना त्रास होतो हा त्रास दूर करावा य या उपजिल्हा रुग्णालयात आणखी भरपूर प्रॉब्लेम आहे डॉक्टर लोकं नसतात काल एक ॲक्सिडेंट एक झाला तर कोणी डॉक्टर इथे हजर नव्हतं लोकांनी मग माजवून केलं आंदोलन केलं तेव्हा कुठे मग डॉक्टर येतात आणि मग म्हणता बो आम्ही फोन कॉलवर येतो असं करतो एखादा अर्जंट पेशंट असलं तर कोणी ना कोणी एक डॉक्टर तरी तिथे हजर पाहिजे तर कोणी डॉक्टर नसता पंखे सगळे आतले बंद आहे संडासाची परिस्थिती तुम्ही आता मी तर पाहिलेली नाही पण मला माहिती आहे संध्याच्या परिस्थिती एकदम खराब आहे लाईटसुद्धा बंद आहे आता तुम्ही इथे कॅमेरा घ्या आता हा लाईटवाल्याला मी आणलं आणि त्यांना लाईट बसवायला लावलं तेव्हा तिथं लाईट बसवणं चालू आहे हे समोर तुम्हाला दिसत आहे पूर्ण अंधार असतो रात्री हे लाईट बसवणं चालू आहे तर मला जिल्हाधिकारी साहेबांना जिल्हाधिकारी साहेब आणि जे असतील याचे प्रमुख जिल्ह्याचे त्यांनी या विषयाकडे लक्ष द्यावं हा लोकांचा पैसा आहे आणि लोकांच्या कामात लोकांच्या उपयोगात का यायला पाहिजे अशी माझी मागणी आहे आणि नाही तर मग आम्हाला मग शेवटी आंदोलन करावं लागेल मोठं